राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून प्रमोद हिंदुराव यांच्या संकल्पनेतून 2200 झाडे लागवडीचे उद्दिष्ट ठेवून या कार्यक्रमासाठी सुरुवात मौजे विशाखरे, तालुका मुरबाड येथे करण्यात आली. या कार्यक्रमास मुरबाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष चंद्रकांत बोष्टे, महिला अध्यक्ष छाया दळवी, युवक अध्यक्ष हर्षद शेळके, शहर अध्यक्ष महेश जाधव, ज्येष्ठ नेते रघुनाथ देशमुख, तालुका सरचिटणीस गजानन घरत, बाळू देशमुख, बाळू भोईर, मनीष हिंदूराव, भाऊ मोगरे, आशिष तेलवणे, चंद्रकांत लिहे, राजू कवटे, नाना पोकळा, सरपंच मोहन वाघ, विजय बांगारा, अशोक वाघ, पांडू निरगुडा, परिसरातील कार्यकर्ते व वैशाखर येथील ग्रामस्थ उपस्थित होते. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.